अ, यामध्ये अ, द दंत चेकअप म्हणजे दाताचे डॉक्टर आहेत रुबिन होनशाल म्हणून, अ, जनरल फिजिशियन आहेत अ, महाजन सर म्हणून एम डी, तसेच ऑर्थोपॅडिक आहेत, अ, डोळ्याचे अ, डोळ डोळे तपासण्याचे डॉक्टर आहेत. अ, त्याच्यामध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफतमध्ये, इतर चेकअप, अ, तसेच ई सी जी काढणे, तसेच सर्व प्रकारचे ब्लड चेकअप हे अ, आ, जवळपास शासकीय दरामध्येच आहेत. काही ब्लड चेकअप मोफत आहेत. अ, व तसेच अजून अ, मुख्यमंत्री सहायता निधीमधून अ, अ, बरेच प्रकारचे ऑपरेशन जे आहेत ते मुख्यमंत्री सहायता निधीमधून शस्त्रक्रिया मोफत अशा प्रकारचे आज इकडे वेगवेगळ्या प्रकारचे अ, न रुग्णांसाठी अ, वे सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. तसेच गव्हर्नमेंटच्या अ, दरामध्ये C T scan, M R I याची पण अ, इथं लोकांना त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच बी पी शुगर बी पी शुगरच्या ज्या गोळ्या आहेत त्या वीस टक्के कमीमध्ये इथून आपण त्यांना उपलब्ध करतोय, जे त्यांना डॉक्टरनी रेफर करून दिलेले आहेत. अशा प्रकारचे आम्ही आज अ, असा उ- प्रयत्न केलेला आहे की इथं सर्वसामान्य नागरिकांना जास्तीत जास्त अ, व- सुविधा आणि त्या कमीत कमी दरात आणि काही मोफत अशा इथं उपलब्ध व्हा, त्याचा प्रयत्न आम्ही आज केलेला आहे.
अ, नमस्कार. अ, आपण आज आंबिवलीमध्ये अ, प्रमोद कोनकर साहेब आणि अ, घरात साहेब यांनी भाजपच्या वतीने इथे कार्यक्रम अ, आयो- आयोजित केलेला आहे, मेडिकल कॅम्प. तर त्यात बऱ्याच मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत. इथे आपण फ्रीमध्ये त्यांचं सर्व चेकअप करतो आहे, blood, sugar, E C G, नंतर बाकी इतर चेकअप होतात आहे, डोळ्यांचे चेकअप होतात आहेत, स्तनचे कॅन्सर, सर्व प्रकारचे कॅन्सरचे चेकअप होतात आहेत, दंत डेंटिल डेंटल चेकअप होत आहे, डोळ्यांचा चेकअप होतो आहे. आणि याच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री सहायताच्या माध्यमातून लोकांना फ्रीमध्ये ट्रीटमेंट करतोय. पुढचे जे मोठे मोठे ऑपरेशन आहेत त्यांचे कॅन्सरचे झाले, बारा वर्षाखालील मुलांचे झाले, तर हे जे मोदी साहेबांनी अ, चे जे अ, स्वप्न होतं हेल्थ फॉर ऑल, तर ते आपण पूर्ण करण्याचं काम प्रमोद घरात साहेब आणि कोनकर साहेब करतात आहेत. आणि याच्यात माझा सहभाग, मला सहभागी केलं याबद्दल मी त्यांचं धन्यवाद आणि मनपूर्वक आभार मानतो. आमच्या एस हॉस्पिटल रिसर्च सेंटरमध्ये सर्व ऑपरेशन्स हे मुख्यमंत्री सहायता निधीच्या दरात कॅन्सरचे झाले, हाडांचे झाले, knee replacement, hip replacement, accident, लहान मुलांचे ऑपरेशन, मेंदूच्या शस्त्रक्रिया ह्या सगळे मोफत केल्या जातात, एकदम कमी दरात केल्या जातात. आणि बाकीचे इतर ऑपरेशन पण आपण कमी दरात करतोय. तर आपले लाडके मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीसजी, तर त्यांच्या माध्यमातून आपण हे मुख्यमंत्री सहायता निधी आता चालवत आहोत आणि अ, त्यात बऱ्याच लोकांना आतापर्यंत आपण मदत केलेली आहे, सहायता केली आहे. माझं आव्हान आहे की बाकीच्यांनी पण या मुख्यमंत्री सहायता निधीचा हेल्प घ्यावा आणि आपला उपचार आणि जे टेन्शन असतं पैशाचं ते कमी करावं.